नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. BARTI, Sarthi, MAHAJYOTI तसेच T R T I आणि A R T आयची पूर्वपरीक्षा सध्या सुरू आहे. जे काही आपलं प्रशिक्षण असतं, मग ते पोलीस भरतीचं असो, एम पी एस सीचं, बँकिंग, स्टाफ सिलेक्शन किंवा यू पी एस सीचं, त्या संदर्भात प्रशिक्षण देण्यासाठी या ठिकाणी परीक्षा यांच्यामार्फत आयोजित केल्या जातात आणि त्याच परीक्षा गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत. आता काय झालं, काही परीक्षा तर झाल्या पण बऱ्याच परीक्षा अजून बाकी आहेत. त्यामध्ये विशेषतः यू पी एस सी म्हणजे संघ लोकसेवा आयोगाची जी काही पूर्व प्रशिक्षण परीक्षा आहे त्याची तारीख जी आहे ती एकोणतीस आणि तीस सप्टेंबर या ठिकाणी सांगण्यात येत आहे विद्यार्थ्यांकडून. अशातच काय झालं, अठ्ठावीस सप्टेंबरला होणारी M P S C M P S सीने पोस्टपॉन केली, त्यासोबतच डी एम ई आरच्या सुद्धा परीक्षा पोस्टपॉन झालेल्या आहेत आणि आता जी काही यांची पूर्व प्रशिक्षण परीक्षा आहे ती सुद्धा पुढे ढकलण्याची मागणी विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी आर्टिकल सुद्धा प्रसिद्ध झालं, तुम्ही पाहू शकता. अतिवृष्टीमुळे सीईटी पुढे ढकला अशी विद्यार्थ्यांची मागणी. राज्यातील विविध समाजातील विद्यार्थी हितासाठी कार्यरत असलेल्या Sarthi, BARTI, arti, अमृत आणि T R T I आणि MAHAJYOTI या स्वायत्त संस्थांमार्फत घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षणासाठी होणाऱ्या सामायिक प्रवेश परीक्षेपासून हजारो विद्यार्थी वंचित राहण्याची भीती निर्माण झाली आहे आणि राज्यातील अनेक भागात पूरस्थितीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षेच्या केंद्रावर पोहोचणे कठीण होणार आहे. त्यामुळे सोमवारी म्हणजे एकोणतीस तारखेला आणि मंगळवारी तीस तारखेला होणारी संघ लोकसेवा आयोग म्हणजेच नागरी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सामायिक प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून केली जात आहे. Sarthi, BARTI, arti, अमृत आणि T R T I आणि MAHAJYOTI या सहा संस्थांच्या वतीने विविध समाजातील विद्यार्थ्यांसाठी U P S C, M P S C, I B P S आणि एस एस सी यासारख्या महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षांसाठी मोफत प्रशिक्षण आणि आर्थिक सहाय्य दिले जाते. या प्रशिक्षणासाठी विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी ही संयुक्त प्रवेश चाचणी घेतली जाते आणि अतिवृष्टीमुळे दूरच्या केंद्रावर वेळेत पोहोचणे विद्यार्थ्यांसाठी कठीण झाले आहे. याच परिस्थितीमुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नुकतीच त्यांची महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. याच निर्णयाचा संदर्भ देत या सहा संस्थांनी देखील विद्यार्थ्यांचे हित जपण्यासाठी परीक्षा पुढे ढकलावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या पूरस्थिती निर्माण झाली, बरेच विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा केंद्रावर उपस्थित राहू शकत नाही, त्यामुळे ही परीक्षा पोस्टपोन करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांकडून होत आहे. डी एम ई आरची एक्झाम पोस्टपोन झाली, आपली जी एम पी एस सीची पूर्वपरीक्षा होती ती सुद्धा पोस्टपोन झालेली आहे. आता अशातच अतिवृष्टीमुळे BARTI किंवा ह्या ज्या संस्था आहेत ह्या आपल्या परीक्षा पुढे नेतात की नाही नेत हे आपल्याला त्यांचं अधिकृत नोटीस आल्यानंतर कळणारच आहे. सध्या मात्र इतकंच की एकोणतीस आणि तीस तारखेला जी परीक्षा आहे ती पुढे ढकलावी अशी विद्यार्थी या संस्थेकडे मागणी करत आहेत.